नाही. यशात ना आधी ना मध्यम, देवाला सुरुवात नाही, देवाला मध्य नाही, देवाला अंत नाही, असा बेअंत परमात्मा आहे. ज्याला सुरुवात नाही, ज्याला मध्य नाही, ज्याला अंत नाही. पुढे न हि करचरणम, देवाला हात नसतात. प्रेमाने बोला. हात नसेल देव पाहिला का तुम्ही? हो, असा देव असतो का? देव असाच असतो. कुठलाही ग्रंथ काढा. चरणाविने चाले, वाचेविने बोले, अंगाविने डोले सर्वभूती, नेत्राविने देखे, कर्णाविने ऐके, जिभेविने चाखे सर्वरस, हाताविन देतो, हाताविन देतो, मुखाविन पितो, घराविन घेतो प्रेममोल. ऐसा हा देव, ऐसा हा देव, असा देव आहे की त्याला हात नाही, त्याला पाय. ज्ञानेश्वरी पडून बघा, नववा अध्याय. अचरणाचे चरणू आपण आपण मला पाय नाही, पायाची कल्पना केली, मला हात नाही, हाताची कल्पना केली, मला मी विधेय आहे. शांतम नादिमध्यम नाही करचरणम, मला एक मध्य नाही, अंत नाही, शेवट नाही, हात नाही, पाय नाही. नाम गोत्रम न सूत्रम, नाव नाही, गोत्र नाही, सूत्र नाही, नियमबद्धता नाही, पुरुष नाही, नपुसक नाही, स्त्री नाही. पुढे ना आकारम, प्रेमाने बोला. हम्म ना आकारम म्हणजे काय? काय समजते का तुम्हाला? ना आकारम, देवाला आकार. सांगा बरं तुम्ही, आकार नसेल देव पाहिला का म्हणून? असा असतो का? असाच असतो. ज्ञानेश्वरी काढा, तो हरिपाठ काढा, सोपं बघा बरं. हरिपाठात, हरिपाठात सोपं आहे, सगळ्यांना पाठ आहे. अव्यक्त निराकार नाही जया काय? अव्यक्त निराकार नाही जया आकार, तेथोनी चराचर हरिसी. याचा अर्थ बघा बरं, अव्यक्त ज्याला व्यक्त करता येत नाही, निराकार, निराकार. आता म्हणाले निराकार कुठून आणणार? हा? पुढे कसं निराकार कसं आहे? नाही जया आकार, देवाला आकार. मनाची शपथ घेऊन सांगा बरं, तो पाहिला म्हणून. हा? अव्यक्त निराकार नाही जया आकार. पुढे जेथोनी कुठूनी जेथोनी चराचर हरिसी. जेथून म्हणजे कुठून? मी त्याचं तर सांगतो, दहाव्या अध्यायाचा आत्मा श्लोक भगवद्गीता. अहम सर्वस्य प्रभवाः मतः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजते मा मुदा भाव समन्विता. अहम म्हणजे मी, म्हणजे परमात्मा. देव म्हणतो मी एकट्यानं जग निर्माण केलं. पूर्ण जग निर्माण करण्यापूर्वी एकटा देव होता.
नव्हते जळ, नव्हते स्थळ, नव्हता मेरू मंदराचळ, नव्हते आकाश मेदिनी, नव्हते चंद्र सूर्य दोन्ही. तेव्हाचे तेव्हाचा विषय बघा, नव्हते चंद्र सूर्य, जन्म नव्हता पंचभूता. पंचभूत कुठली? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. हे शरीर कशापासून बनलं? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. काही पंचमहाभूत. जन्म नव्हता पंचभूता, पृथ्वी नव्हती, आप नव्हतं, वायू नव्हतं, हवा नव्हती, अग्नी नव्हता, आकाश नव्हतं, तेव्हा निराकार होता. कुठे काहीच नाही तेव्हाचे ब्रह्म. कुठे काय सांगा बरं? पृथ्वीच नव्हती तेव्हा देव कुठे होता? देव कसा होता? अहो ज्ञानेश्वरची पहिली ओळ बघा, ओम नमो आध्या, हे सृष्टीचं आद्य कारण असणाऱ्या हे निर्गुण ब्रह्मा तुला माझा नमस्कार आहे. सृष्टीचा आद्य कारण म्हणजे ज्यानं सृष्टी निर्माण केली असा तो निर्माण करणारा निर्माता अगोदर असतो, निर्मितीनंतर असते. कुंभार अगोदर, मडकर नंतर, निर्माता अगोदर, निर्मितीनंतर. मग पृथ्वी नावाची निर्मिती चौदा मिलियन साल पहिले पृथ्वी का निर्माण हुआ. चौदा मिलियन वर्षापूर्वी पृथ्वी निर्माण झाली. मग निर्माण करणारा तत्पूर्वी असणार का नाही सांगा बरं? मग पृथ्वीच नव्हती तेव्हा देव होता. आणि त्या देवातून जेथून त्याच्यातून चरणी आता निर्माण झालं, त्या हरीशी भजे, त्याची भक्ती करा असं माऊली सांगतात. मग तो हरी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तुम्हाला दाखवतात ब्रह्मज्ञानाच्या द्वारे. आता देव देव कसा मी सांगतो, ज्ञान भगवद्गीता काढून बघा. सगळ्याचा पाठ असलेले श्लोक आहे, सोपे श्लोक सांगतो. प्रेमाने बोला. हम्म पाठीमागं बसणाऱ्याला वाटतंय पुढं आहेत त्याला म्हणतील ते, पण आपण काय महाराजाला दिसतोच असं बघा, दिसू देतात तर न दिसू देत. लाईट चांगले, सगळे चांगले, काही चेहरे दिसतात, काही दिसत पण नाही. पण देव देवाला तर दिसतंय की नाही? देव तरी बघतोय, देवानं बघावं. देवानं बघितलेलं वाईट आहे सांगा. हम्म मोबाईल आहे सगळे, बंद ठेवा. प्रेमाने बोला. काय सांगत सांगा बरं? असं होतंय. तुम्ही मडकं बघितले, उतरण बघितलं? उतरण माहिती आहे तुम्हाला? उतरण इकडे असते का? पूर्वी असायच्या मडक्याचे उतरण असायचे, गाडग्याची माहिती आहे? गाडग्याचे उतरण, दहा गाडग्याचे उतरण. किती गाडग्याचे आई? किती गाडग्याचे उतरण? दहा गाडग्याचे. किती सांगा बरं? दहा गाडग्याचे उतरण आहे. पुन्हा एकदा सांगा, किती गाडग्याचे उतरण आहे? दहा. त्यात एक तळातलं गाडगं मांजरानं फोडलं, किती राहिली? तुमच्या सत्कार ते आमचे दुपारी दिवस मला हार घेऊन येत होते, नंतर नको आणायला, तुमचा त्या हारानं सत्कार केला असता. मला सांगा, वरती एक फुटलं तर खाली नऊ राहते, तळात एक जरी मडकं फुटलं, मडके काय लोखंडाचे येतो, किती राहते? तुम्ही ऐकत राहू द्या, काय होतं तुमची तुम्हाला नाही.